नमस्कार, माझं नाव अभिनंदन महावीर चुडाप्पा, मुक्काम पोस्ट कोथळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. माझा मोबाईल नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर ऐंशी एकाहत्तर बासष्ट. मी माझ्या वांग्याच्या प्लॉटला कडवट हे औषध सुरुवातीच्या स्टेजला, म्हणजे ज्यावेळी रोपं आपण आणून लावले, रोपं आणल्यानंतर पण एक मिलीनं याला फवारणी घेतलेली कडवटचे. कडवट काय काम करते म्हणजे रोपं ज्यावेळी रोपं आपण पहिल्या स्टेजला ठेवतो, आपण हार्डिंगला ठेवत असतो, त्यावेळी म्हणजे चा हार्ड औषध आपण त्याला मारू शकत नाही. मारल्यानंतर स्कॉर्चिंग याचं प्रमाण जास्त होते आणि किडीचा प्रादुर्भाव पण होतो. त्यावेळी नाईलाजानं आपण तसं सोडायला लागते, नसेल तर ते स्कॉर्चिंग होते. त्यावेळी आम्ही कडवट म्हणून औषध आम्हाला निखिल विभूतीने दत्त कृषी सेवा के केंद्र कोथळी यांच्याकडून ते आम्हाला मिळालं. त्यावेळी आम्ही एक ते दीड मिलियन पर लिटर पाण्याला फवारणी केली. त्याच्यानंतर आम्हाला एकदाही थ्रिप्स, पांढरी माशी किंवा इतर कोणतेही त्याच्यावर कीड महिनाभर तर अजूनपर्यंत आलं नाही. हा प्रोडक्ट वापरून मी समाधानी आहे. आतापर्यंत मला औषधांचा खर्च जवळजवळ निम्म्यानं कमी केले या या प्रोडक्टने. आणि याची मी तुम्हाला आपल्या शेतकऱ्यांना, म्हणजे सर्वसामान्य आपल्या शिरोळ तालुक्यात भागातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हे औषध तुम्ही प्रायमरी सुरुवातीच्या स्टेजपासून फुलकळी लागूपर्यंत अवश्य वापरा. तुम्हाला स्वतः अनुभव येईल की याची औषधं हे मारल्यानंतर इतर औषधं किती कमी वापरले जातात ते. आणि याचा रिझल्ट पण आता तुम्ही माझ्या वांग्याच्या प्लॉटमध्ये बघू शकता. एक देखील पांढरी माशी तर नाही आहे आता सध्या, हलवलं तरी पण, आणि थ्रिप्स पण नाही आहे. आता मी दोन वेळा याची फवारणी घेतलेली आहे. आता वांगी चालू झाले म्हणताना मी आता हे कडवटचं फवारणी बंद केलेलं आहे. फळ कडू करेल म्हणताना त्याला आता बंद केलेलं आहे. हे प्रोडक्ट वापरल्यामुळे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव भरपूर कमी झाला आहे. आणि बघू शकता तुम्ही माझ्या शेतामध्ये एकही देखील पिवळे निळे चिकट सापळे एकही देखील नाही तिथं. तुम्ही पूर्ण प्लॉट बघू शकताय. मला लावायचं गरजच वाटलं नाही, कारण पांढरी माशी आलीच नाही ते. आणि थ्रिप्सचं पण अटॅक नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कमी झालेला आहे. इतर औषधांचा वापर करतच आहे, पण कडवटमुळे एवढं मला बाकीच्या औषधांचा खर्च कमी झालेला आहे. धन्यवाद.